आता हे कसं बघा, अंड्याचं कालवण झणझणीत झालंय. अचानक आपल्या घराला कोणतर पाहुणं आलं जेवणाच्या वेळेत दुपारी, आणि लय मोठा प्रश्न पडतो की आता अचानक पाहुणं आल्यात आणि काय करायचं. आणि ते पण पाहुणं संध्याकाळी राहणार असलं तर काही प्रश्नच येत नाही. जर पटकन पाहुणं जाणार असलं आणि जेवणाच्या वेळेत आलं की मग आता शाकाहारी करायचं म्हणलं तर वरण आलं, आमटी आलं, दोन सुक्या भाज्या, लोणची, पापड आणि काहीतरी गोड ती करायला पाहिजे, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी असलं काहीतरी. मांसाहारी करायचं म्हटलं तर चिकन मटणाचं दुकान लांब असतं या. तर आपल्या घरात काय तर चार पाच अंडी तर असतात, नाहीतर जवळ किराणा मालाचं दुकान असलं की पटकन घेऊन येतोय. पटकन होणार असं अंड्याचं कालवण आज करून तुम्हाला मी दाखवणार आहे. कुठलं पण आपण कालवण करायला लागलं, मटण असून द्या, चिकन किंवा अंड्याचं कालवण किंवा एखादं शाकाहारी असं मसालेदार करायला लागलं तर शक्यतो मसाला एकसारखाच असतो या. अंड्याच्या कालवणासाठी ही मी साहित्य काय काय घेतलंय बघा. दोन लसणाचं बारकं गड्डं सोलून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरं, दोन चमचे तीळ, एक वाटी वाळलेली खोबरं घेतलंय आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय. असा मसाला करून जर तुम्ही ठेवला असा तर मटणाचा रस्सा, मटणाचं सुक्कं कालवण, चिकन किंवा अंड्याच्या कालवणाला मासं केलं तर आपण, किंवा आता तुम्ही शाकाहार केला तर त्यात भरलं वांग बटाट्याला घाला येतोय. असं सगळा मसाला केला आणि फ्रीजला ठेवला का नाही, चार दिवस चांगला राहतोय, खराब होत नाही ते.
चाटकीनं होयासारखं अंड्याचं कोरड्यास करून आपण घेऊया. आता त्याला एक पळीभर आपण टाकून घेऊया. आपण कांदा टाकून घेऊ. आता त्याला का नाही कांदा चांगला भाजून घ्यायचा, लाल होस्तोवर कांदा भाजायचा. त्याला जरा कच्चा ठेवला की कोरड्याशाला पांढरं पांढरं कांदा धावतो या कोरड्याशा. आता कोल्हापूर चटणी का नाही एक पळी टाकून घेऊया. एक चमचा हळद टाकून घेऊया. पाट्या वाटल्याला मसाला आपण ह्याच्यात टाकायचा. चांगला तेलात का नाही त्याचा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे तेल सुटतंय त्याला. मसाला शिजायसाठी जराशी आपण आता पाणी ओतून घेऊया. असा मसाला का नाही तेलात चटा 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 भाजला की त्याला तेल सुटतं या, म्हणजे लाल भडक का नाही कालवण चांगलं दिसतं या, सुधी चवीला लागते. मसाला भाजलाय, गरम पाणी ओतायचं ह्याच्यात.
आता चवीसाठी मीठ टाकून घेऊया. आता जरा वरनं कोथिंबीर टाकूया. अशी कालवणाला का नाही खळखळ खळखळ अशी उकळी यायला पाहिजे, म्हणजे मग त्याच्यात आता अंडी सोडायची. बिन उकळी मारता जर अंडी सोडली तर ती तळालाच बसते, ती वर येत नाही. ती उकळी मारली की अंड सोडलं की चटकून गुलाबाच्या फुलावानी वर येते ती.
अंडी ज्या वेळेला आपण रसा उकाळतोय का नाही, रस्याला उकळी आली तर त्यात ते अंड सोडतोया, तर ते अंड का नाही असं फुलावानी उमालतं या. आणि रशात असतानाच त्याला का नाही असं गार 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 हलवायचं, म्हणजे आपल्या अंड्याचा कसा भगरा होतो की नाही असं रशात सगळा भगरा होतो या. आणि तसा रशातच असतानाच भगरा करून घ्यायचा. असं हलवून घ्यायचं बघा सगळं, जरा वर अंडी पवत आली की सगळं का नाही असं हलवून घ्यायचं एकसारखं. हे सगळं आपण अंड्याचा भगरा कसं करतो की नाही असं रशातच सगळे अंडी हे हलवून घ्यायचे. हो काही. आणि ह्याला शिजाय पण लई वेळ लागत नाही, एक पाच मिनिटात हे होतंय. हो काही. जर तुम्हाला असं बारीक करायचे नसले तर तसंच असं फुलासारखं अंडे राहत्यातच त्याच्यात, तसं जर घेऊन खाल्ला असा तरी पण चालतंय, किंवा असं बारीक केलं तरी पण चालतंय.
असं अंड्याचं कोरड्याचं असलं म्हणजे दोन भाकरी कुस्करून घ्यायच्या आणि ऊन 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 त्याच्यावर कोरड्यास घ्यायचं अंड्याचं, आणि एक भाकरी खाता खाता दोन भाकरी खायच्या.
आता हे कसं बघा अंड्याचं कालवण झणझणीत झालंय.
असं थंडीच्या महिन्यात का नाही संध्याकाळी असं अंड्याचं कोरड्यास करून दोन भाकरी कुस्करून खाल्लं की अंगात थंड तेवढी राहतच नाही, थंड वाजतच नाही मग.